सुरुवातीलाच बातमी येत आहे महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून. मित्रांनो, राज्यात शिंदेगटासाठी सर्वात मोठी धक्कादायक बातमी. मित्रांनो, शिंदेगटाचे सगळेच आमदार, सगळेच खासदार आता मारणार संपूर्ण पलटी. उद्धव ठाकरेंनी केला करेक्ट कार्यक्रम. मित्रांनो, यामागे ठाकरेंचा सर्वात मोठा विजय तर जल्लोषात शिंदे सेनेलाही सर्वात मोठं खिंडार. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात उद्धव ठाकरेंची किमया भारी. सविस्तर अपडेट. मित्रांनो, आज संध्याकाळी काय घडले राज्याच्या राजकारणात सविस्तर अपडेट जाणून घेऊया. महाराष्ट्राचं राजकारण गेल्या 3.5 वर्षानंतर उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे फिरले. मित्रांनो, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. देशाच्या राजकारणामध्ये शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचं महत्त्व खूप अनन्यसाधारण होतं, हे आता सर्वांना माहीत झालं आहे. आणि यातच आता शिंदे सेनेला मात्र घरघर लागल्याचं सध्या सुरू झालं आहे. उद्धव ठाकरेंची शिवसेना प्रमुखांची शिवसेना माझीच असल्याचं भासवून शिंदेंनी सगळ्या आमदारांना, खासदारांना आपल्या बरोबर घेतलं आणि इथेच त्यांचं चुकलं असं महाराष्ट्रातील सामान्य जनता म्हणू लागली होती. कारण की शिवसेना प्रमुखांनी तळहाताच्या फोडाप्रमाणे महाराष्ट्रातील शिवसैनिकांना जपलं होतं, शिवसेनेला वाढवलं होतं, रोपट्याचा वटवृक्ष केला होता. तीच शिवसेना शिंदेंनी गद्दारी करून पळवल्याचा आरोप उद्धव ठाकरेंच्या बाजूने केला गेला आणि विचारांना मी जपतोय, शिवसेना प्रमुखांना मी जपतोय असं म्हणत शिंदेंनी शिवसेना आपल्या हातात घेतली. मित्रांनो, हा राग सध्या महाराष्ट्रातील तमाम कडवट शिवसैनिकांच्या मनामध्ये तसाच आहे. जे आता नगरसेवक, जिल्हाप्रमुख जे जात आहेत ते दबावापुढे जात आहेत असंही सध्या बोललं जात आहे. आमच्याकडे प्रवेश करा, अन्यथा तुमच्यावरती कारवाई करू. पोलिसांचा दबाव त्यांच्यावरती टाकला जातोय. अशा प्रकारे अनेक नगरसेवक शिंदे गटात जाऊ लागले आहेत. मित्रांनो, याचा सध्या फायदा उचलून उद्धव ठाकरेंनी राज्याच्या राजकारणामध्ये शिंदे गटाला सर्वात मोठा धक्का देण्याचं खूप मोठं काम केल्याचं यावरून पुन्हा एकदा दिसू लागले. इकडे भाजपा देखील शिंदेंना बाजूला सारण्याचा प्रयत्न करू लागले आहे. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंच्या हाती शिवसेना आणि धनुष्यबाण चिन्ह देऊन शिंदेंना महाराष्ट्राच्या राजकारणातून अलिप्त करण्याचा प्रयत्न सध्या भाजपा करू लागले का, हा मोठा प्रश्न सध्या पुढे आला आहे. कारण की एकनाथ शिंदे आता राज्यातील भाजप नेत्यांना जड जाऊ लागले आहेत, त्यांची लोकप्रियता वाढू लागली आहे, हे भाजपला आता आवडत नाहीये. यामुळे त्यांना साईडला करून पुन्हा एकदा महाराष्ट्रात शिंदेंची शिवसेना संपवण्याचं षडयंत्र भाजपा रचू शकते असं सध्या सगळीकडे बोललं जात आहे. आगामी काळामध्ये सध्या शिंदेंच्या शिवसेनेविरोधात खूप मोठं षडयंत्र रचून त्यांच्यातील बहुतांश आमदार, बहुतांश जिल्हाप्रमुख, उपनेते, खासदार यांना भाजपच्या गटात सामील करून शिंदेंना एकटं पाडण्याचा डाव भाजप आखते का, अशी देखील चर्चा सध्या सुरू झाली आहे. संजय राऊत यांनी अलीकडेच म्हटल्याप्रमाणे संपूर्ण शिंदे गट भाजपात विलीन होईल, पुन्हा फक्त एकनाथ शिंदे एकटेच राहतील असंही संजय राऊत यांनी म्हटलं होतं. तशा प्रकारची भाजपाची व्यूहरचना चालू आहे का, यावरती सध्या प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मात्र इकडे उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेंशी युती केल्यानंतर मात्र शिंदेंना मोठा फटका बसू शकतो, कारण की दोन बंधू जर एकत्र आले तर मात्र शिंदे गटाकडे होणारे प्रवेश पूर्णपणे थांबतील आणि ज्यांनी ज्यांनी प्रवेश केले ते पुन्हा एकदा रिटर्न उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे वळतील अशी शक्यता सध्या राजकीय जाणकार करू लागले आहेत. कारण की राज ठाकरेंची जोड जर उद्धव ठाकरेंना मिळाली तर मात्र शिंदेंना हा महाराष्ट्रातला सर्वात मोठा हादरा बसलेला असेल. कारण की काही झालं तरी राज ठाकरेंकडे जाऊन ते आपली ताकद वाढवण्याचा प्रयत्न करायची, उद्धव ठाकरेंना डिवचण्याचा प्रयत्न करायचे. जर आता जर राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र आले तर मात्र शिंदेंना महाराष्ट्रात राजकारण करणं खूप अवघड होईल असं शक्यता सध्या राजकीय जाणकार पत्रकार व्यक्त करू लागले आहेत. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्राचं राजकारण कशा प्रकारे बदलतं यावरती सगळ्या सगळ्या व्यूहरचना आखल्या जात असतील. मात्र भाजपा आणि अजित पवार या दोघांच्या वतीनं शिंदेंवरती दबाव टाकून त्यांच्या आमदारांना निधी न देऊन त्यांची कामं न करून सध्या मात्र शिंदेगटाला भाजपपासून सत्तेपासून विलुप्त करण्याचा प्रयत्न जागोजागी केल्याचं चित्र आहे. शिंदेंच्या महत्त्वाच्या योजना बंद पाडून त्यांना राग अनावर करण्यासाठी भाजपा हेतू पुरस्पर पुढे करत आहे. त्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण बदललं आहे. गेल्या 3-3.5 महिन्यापासून सत्तांतर झालं असलं तरी देखील शिंदे सेना खूप मोठ्या संकटात असल्याचं चित्र यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होऊ लागलं आहे. मित्रांनो, यावरूनच पुन्हा उद्धव ठाकरे शिवसेना मात्र पूर्णपणे फॉर्ममध्ये येऊन ठाकरेंच्या हाती सगळंच येणार असल्याचं सध्या बोललं जात आहे. आगामी काळात महाराष्ट्रात काय घडतं हे महत्त्वाचं असून राज ठाकरे उद्धव ठाकरे युती जर झाली तर मात्र महाराष्ट्रामध्ये खूप मोठा अध्याय रचला जाईल हे तेवढंच खरं आहे. मित्रांनो, आपणास काय वाटतंय, राज्याच्या राजकारणामध्ये सर्वात मोठी उलाढाल काय होईल, उद्धव ठाकरेंच्या भोवती महाराष्ट्राचं राजकारण फिरेल असं संजय राऊत म्हटले होते. त्यामुळे शिंदेगट संपूर्णपणे फुटून भाजपात ठाकरेंच्या शिवसेनेत पुन्हा प्रवेश करेल, यावर आपलं मत काय आहे, आपल्या प्रतिक्रिया काय आहेत, नेमक्या शब्दात व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.